सावित्रीबाईंचे महान शैक्षणिक कार्य. भारतातील पहिली शिक्षिका म्हणून krantijyoti savitribai fule यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला जातो. तो यथार्थ असाच आहे, कारण 19व्या शतकातील एकूणच स्त्री जीवन पाहिले तर एखाद्या स्त्रीने स्वतः शाळा शिकून ज्ञान संपादन करणे आणि स्वतः ज्ञान संपादन करून शिक्षिका होऊन इतरांना त्यातल्या त्यात दलितांच्या मुलींना शिकवणे ही कल्पना देखील करणे शक्य नव्हते. अशा काळात सावित्रीबाईंनी रूढींची चौकट मोडून तथाकथित समाजाच्या ठेकेदारांची बंधने झुगारून ज्या धाडसाने शिक्षिका होण्याचा निर्णय घेतला त्याला इतिहासात तोड नाही. अर्थातच त्यामागे सावित्रीबाईंना प्रेरणा होती ती महात्मा ज्योतिबा फुलेंची. त्या काळात स्त्रीवर ठाई ठाई अत्याचार होत होते. समाजधुरीणांनी हेतुपुरस्करित्या स्त्रीला आपल्या गुलामगिरीच्या वागणुकीत ठेवली होती. समाजात अंधश्रद्धा ठासून भरली होती. अज्ञान पराकोटीला पोहोचले होते. शिक्षण ही एक धार्मिक बाब समजली जात होती. स्त्रीला शिकण्याचा अधिकार नव्हता. अशा काळात सावित्रीबाईंनी केलेले महान शैक्षणिक कार्य पाहता कोणीही त्यांना मानाचा मुजरा केल्याशिवाय राहत नाही. पुण्यात त्या काळी ब्राह्मण समाजाचे वर्चस्व होते. पुरुषी संस्कृतीचा दबदबा होता. शिक्षणाचे महत्त्व ब्राह्मण जाणत होते. बहुजन समाज शिकला तर त्यांच्या मनात वैचारिक जागृती निर्माण होईल. स्त्रिया जर शिकल्या तर त्यांना आत्मभान येईल. पुरुषाची गुलामगिरी त्या झुगारून टाकतील अशी भीती भटा ब्राह्मणांना वाटत होती. त्यामुळे स्त्री शिक्षणाला त्यांचा फार विरोध होता. पुण्यात तळागाळातल्या लोकांच्या आणि स्त्री शिक्षणाच्या दृष्टीने त्या काळी पोषक वातावरण मुळीच नव्हते. स्वतःला देवरूप समजणाऱ्या सर्वांचा शाळा काढण्याला विरोध होता. ज्ञान मिळवण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे असा फतवाच त्यांनी काढला होता. शिक्षण ही संपूर्णपणे धार्मिक बाब आहे, त्यामुळे सरकारनेही त्यात ढवळाढवळ करू नये असे त्यांनी इंग्रज शासकांना बजावले होते. इंग्रजांच्या आमदनीत पुण्यात शाळाच निघाल्या नाहीत अथवा कुणीही शैक्षणिक कार्याचा प्रारंभच केला नाही असे नाही, तर पुण्यात अनेक शाळा निघाल्या आणि त्या काही काळातच बंद पडल्या. सन 1830 मध्ये मिसेस विल्सन यांनी पुण्यात मुलींची शाळा काढली.
त्या शाळेसाठी सरकारी जागाही मिळाली होती. मिसेस विल्सन यांच्या शाळेत 5-6 मुली येत होत्या. त्यांना शिकवण्याचे काम अतिशय गुप्तपणे चालत होते, कारण त्या शाळेला उच्चवर्णीय समाजाचा तीव्र विरोध होता. मिसेस विल्सन यांनी सुरू केलेली ती मुलींची पहिली मुलींची शाळा उण्यापुऱ्या 2 वर्षातच बंद पडली. त्या शाळेला भटा ब्राह्मणांनी कमालीचा विरोध केला होता. मिसेस विल्सन यांनी पुण्यात शाळा सुरू करण्याआधी पश्चिम बंगालमध्ये काही शाळा सुरू केल्या होत्या. त्या भागात त्यांच्या शाळा अगदी व्यवस्थित चालत होत्या, दिवसेंदिवस प्रगती करत होत्या. मात्र पुण्यात त्यांना शाळा यशस्वीपणे चालवता आली नाही. पुण्यात दलित वस्तीत शाळा सुरू करण्याचा प्रयत्न इसवी सन 1844च्या दरम्यान एका ख्रिश्चन व्यक्तीने केला होता. त्यांचे नाव मोडक असे होते. पण त्यांची शाळा ही तथाकथित धर्ममार्तंडांनी चालू दिली नाही. त्याच दरम्यानच्या काळात मंगळवार पेठेत एका परकीय शैक्षणिक संस्थेने शाळा सुरू केली. त्या शाळेत 3 इंग्रज शिक्षिका शिकवण्याचे काम करीत होत्या. त्या संस्थेकडे पैशांची, मनुष्यबळाची किंवा साधनांची मुळीच कमतरता नव्हती. 3-4 वर्षे शाळा नियमित सुरू होती. पण नंतर मात्र धर्ममार्तंडाचा पोटशूळ उफाळून आला आणि त्यांनी इसवी सन 1847च्या सुमारास शाळा बंद करायला लावली. शिक्षणासारख्या पवित्र कार्याला रूढीवादी समाजाचा हा विरोध खरोखरच संतापजनक असाच होता. हे सारे पाहता त्या काळी पुण्यात शाळा सुरू करणे आणि ती यशस्वीरित्या चालवणे किती कठीण काम होते याची कल्पना करता येऊ शकते. समाज सुधारणांच्या कोरड्या गप्पा करणे सोपे असते, पण स्वतः क्रांतिकारी निर्णय घेऊन परिणामांची पर्वा न करता आलेल्या संकटांना हसत हसत तोंड देत परिवर्तन घडवून आणणे फारच कठीण असते. ते महान कार्य ज्योतिबांच्या प्रेरणेने सावित्रीबाई फुले यांनी समर्थपणे करून दाखवले. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचे मौलिक कार्य केले, त्याला तोड नाही. त्यांना दाखवलेल्या वाटेवरून चालत जाऊन आज कोट्यावधी स्त्रियांना ज्ञान मिळाले. त्यांचा आत्मसन्मान जागा झाला. पुरुषांच्या बरोबरीने त्यांना स्थान मिळाले. सावित्रीबाईंना मोठे करण्यात महात्मा ज्योतिबा फुले यांचा सर्वात मोठा वाटा होता. स्त्री शिकल्याशिवाय समाज विकास होणार नाही हे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आधीच ओळखले होते. त्यांनी काळाची पावले ओळखून स्त्री शिक्षणाची सुरुवात आपल्या घरापासूनच केली. त्यांनी सावित्रीबाईंना ज्ञान दिले नसते तर त्या महान झाल्या नसत्या हेही खरे आहे. समाजात सर्वच लोक वाईट नसतात. काही माणसे खरोखरच देवासमान आणि मोठ्या मनाची असतात, पण असे लोक फारच दुर्मिळ असतात. असे लोक भेटले तसेच त्यांनी त्यांना एखादी कल्याणकारी समाजोपयोगी योजना समजली तर समाजाचा विकास व्हावा या हेतूने असे मोठे लोक मदत करतात.
त्यांच्या या उदारपणामुळे लोकांचे भले झाल्याशिवाय राहत नाही. ज्योतिबांच्या बाबतीतही तसेच घडले. ज्योतिबा खरोखरच महान होते. समाज विकासाचा त्यांना ध्यास होता. आपण मुलींसाठी शाळा काढावी असे त्यांच्या मनात होते. ज्योतिबांचे तात्या भिडे नावाचे एक मित्र होते. बुधवार पेठेत त्यांचा वाडा होता. त्या वाड्याला भिडेवाडा असे म्हणत असत. तात्या भिडे श्रीमंत आणि उदार होते. एके दिवशी ज्योतिबांनी आपली शाळा सुरू करण्याची योजना त्यांना सांगितली. दूरदर्शी तात्या भिडेंना ती योजना फार आवडली. त्यांनी तात्काळ आपल्या वाड्यात शाळा सुरू करायला परवानगी दिली. तात्या भिडे एवढेच करून थांबले नाहीत, तर त्यांनी जागेचे भाडेही आकारले नाही. त्या व्यतिरिक्त त्यांनी शाळेसाठी 101 रुपयांची देणगीही दिली. त्यामुळे ज्योतिबांचा उत्साह वाढला. त्यांनी दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या शाळेच्या मुख्याध्यापिका होण्याचा मान सावित्रीबाई फुले यांनाच मिळाला. शाळा तर सुरू झाली होती. ज्योतिबांनी आपल्या मित्रस्नेहींच्या 5-6 मुली शाळेत घातल्या. त्या मुलींव्यतिरिक्त दुसऱ्या मुली नव्हत्या. समाजात मुलींच्या शिक्षणाविषयी अनास्था होती. यापूर्वी पुण्यात सुरू असलेल्या सर्व शाळा बंद पडल्या होत्या. शूद्रांनी शिक्षण घेणे म्हणजे महापाप आहे अशी भीती दाखवली गेल्यामुळे लोक आपल्या मुलींना शाळेत घालायला घाबरत असत. पालकांच्या मनात भीती घालवण्यासाठी सावित्रीबाईंनी खूप प्रयत्न केले. त्या घरोघरी जाऊन आयांना भेटत असत आणि आपल्या मुलींना शाळेत घालायचा आग्रह करीत असत. त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगत असत. धर्ममार्तंडांना जेव्हा या गोष्टीची चाहूल लागत असे तेव्हा ते विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना धर्माची भीती दाखवून परावृत्त करीत असत. अशा परिस्थितीत कडवा विरोध सहन करत ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी शिक्षणाचे व्रत कसे पूर्ण केले असेल याची कल्पनाच केलेली बरी. सावित्रीबाईंना तर द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत, मानावे तेवढे आभार कमीच आहेत. सावित्रीबाई खूप धैर्यवान, हिंमतवान होत्या. त्यांच्या जागी दुसरी एखादी बाई असती तर नक्कीच डगमगून माघारी वळली असती, आपला निश्चय सोडून देऊन घरी बसली असती. पण सावित्रीबाईंनी मान अपमान सहन करून जीवाचे रान करून आपला निश्चय पूर्णत्वास नेला. त्यांच्या कष्टाला फळ मिळाले. ज्योतिबांनी सुरू केलेल्या पहिल्या शाळेने काही काळातच यश मिळवले. ते यश बघून ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना फार आनंद झाला. त्यातूनच त्यांनी 15 मे 1848 रोजी पुण्यात महारवाड्यात मुला-मुलींसाठी संयुक्त शाळेचा शुभारंभ केला. त्या शाळेवर शिक्षिका म्हणून ज्योतिबांनी आऊंची नियुक्ती केली.
त्याही शाळेला भरघोस यश मिळाले. त्यानंतर ज्योतिबांनी मागे वळून बघितले नाही. त्यांनी मग एकामागे एक 18 शाळा सुरू केल्या आणि मुलींच्या शिक्षणाची ध्वजा रोवली. त्याच निमित्ताने महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षण महर्षी म्हटले जाऊ लागले. पण ज्योतिबांनी कधीच पदासाठी आणि पुरस्कारासाठी काम केले नव्हते. ते खऱ्या अर्थाने कर्मयोगी होते. समाज परिवर्तनाचा त्यांनी ध्यास घेतला होता. स्त्री शिक्षणाचा त्यांनी वसा घेतला होता. तथापि लोकभावनांचा ते नेहमी आदर करत असत. सावित्रीबाईंच्या मनातही आपण समाजावर फार मोठे उपकार करीत आहोत अशी भावना कधीच नव्हती. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी प्रतिकूल परिस्थितीत अनेक हालापेष्टा सहन करत स्त्री शिक्षणाचे आणि समाज जागृतीचे जे महान कार्य आरंभिले होते त्या कार्याला समाजातूनही उत्तम प्रतिसाद मिळत होता. तथाकथित धर्ममार्तंड सोडले तर बहुजन समाजातून फुले दाम्पत्याच्या या कार्याला पाठिंबा मिळत होता. इतकेच नव्हे तर सरकारनेही त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या प्रत्येक शाळेला दरमहा 75 रुपये अनुदान मंजूर केले होते. ही त्यांच्या उत्तम कार्याची खरी पावती होती. हे अनुदान मिळाल्यामुळे दोघांनाही खूप आनंद झाला. समाजाचा आणि सरकारचा असा पाठिंबा मिळत गेल्यामुळे ज्योतिबा आणि सावित्रीबाईंच्या शाळांची संख्या वाढत गेली. ज्योतिबांचा कटाक्ष फक्त शाळांची संख्यात्मक वाढ करण्यावरच नव्हता, तर शाळांची गुणात्मक वाढ करण्यावरही होता. त्यामुळे शाळांचा वाढता व्याप त्यांनी ओळखला आणि शाळांचे सुव्यवस्थित व्यवस्थापन व्हावे यासाठी एका कार्यकारी मंडळाची स्थापना केली आणि त्या मंडळाकडे शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी सोपवली. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना बहुजन समाजातून पाठिंबा मिळत होता. त्याचबरोबर ब्राह्मण समाजातील सुजाण लोकांकडूनही सक्रिय पाठिंबा मिळत होता. ज्योतिबांच्या स्त्री शिक्षणाच्या कार्यात ते हिरिरीने सहभागी होत असत, कारण त्यांचे विचार प्रगल्भ होते. शूद्रांवर वर्षानुवर्षे होणारा अन्याय थांबावा असे त्यांना वाटत होते. जुलमाच्या जात्यात भरडल्या जाणाऱ्या गरीब स्त्रियांची सुटका व्हावी असे त्यांना मनोमन वाटत होते. फुले दाम्पत्यांच्या स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रातले दिवसेंदिवस वाढत जाणारे कार्य आणि त्यांना समाजातून मिळणारा पाठिंबा पाहता स्वतःला देव समजणाऱ्या कट्टर ब्राह्मणांचा विरोध हळूहळू कमी होऊ लागला. लोक स्वतःहून आपल्या मुलींना शाळेत घालायला पुढे सरसावू लागले. त्यामुळे ब्राह्मणांची तोंडे आपोआपच बंद होऊ लागली. लोकांची मागणी आणि पाठिंबा पाहता 3 जुलै 1851 रोजी बुधवार पेठेतल्या अण्णा चिपळूणकरांच्या वाड्यात नवीन मुलींची शाळा सुरू करण्यात आली. शाळा सुरू झाली तेव्हा पहिल्या दिवशी मुलींची संख्या 8 होती, तर अल्पावधीतच ती 48 झाली. यावरूनच ज्योतिबा आणि सावित्रीबाईंच्या स्त्री शिक्षणाच्या कार्याला समाज कसा प्रतिसाद देत होता हे लक्षात येते. सावित्रीबाई मुख्याध्यापिका म्हणून आणि एक शिक्षिका म्हणून शाळेत विनावेतन काम करीत होत्या.
ही गोष्ट लोकांच्या कालांतराने लक्षात आली. त्यावरूनच त्यांच्या कार्याची महती समाजाला पटली. कोणतेही कार्य करताना मनात शुद्ध आणि उदात्त हेतू असला की त्याच्या कार्याची प्रशंसा होतेच. सावित्रीबाईंच्या कार्याचेही तसेच झाले. सर्व धर्मीयांनी त्यांची महती मान्य केली. मुस्लिम समाजातल्या लोकांनीही हिरिरीने पुढे येऊन त्यांच्या स्त्री शिक्षणाच्या कार्यात सहभाग घेतला. उस्मान शेख आणि फातिमा शेख यांच्यासारख्या अनुयायांचा पाठिंबा मिळत गेला. सावित्रीबाई प्रखर बुद्धिमत्तेच्या होत्या. त्यांचे वाचन, चिंतन, मनन आणि मुलींना शिकवण्याची हातोटी विलक्षण होती. त्यामुळे सावित्रीबाईंच्या वर्गातल्या मुली उत्तम गुणांनी उत्तीर्ण होत असत. त्यांच्या या अंगभूत गुणांमुळे सावित्रीबाई आदरणीय ठरल्या. समाजाने आणि सरकारनेही त्यांना उचित सन्मान दिला. हीच खरी त्यांची थोरवी. धन्य ती माता.